ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
मी हॅलो, नमस्कार. मी ॲडव्होकेट शार्दूल सुधाकरराव जाधवर, उपाध्यक्ष, जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट, आपलं सर्वांचं इन्स्टिट्यूटच्या वतीनं या पत्रकार परिषदेमध्ये मनापासून स्वागत करतो. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मागील 25 वर्षापासून शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, औद्योगिक, कला, क्रीडा, राजकीय, विज्ञान अशा प्रत्येक क्षेत्रातला कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या आणि समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी आपण घेत असतो. सध्या स्थितीमध्ये संस्थेमध्ये 25,000 पेक्षा जास्त विद्यार्थी, 1,500 पेक्षा जास्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी त्या ठिकाणी काम करतायत. आणि नेहमीच आपलं ट्रस्ट हे विविध कार्यक्रम घेऊन त्या ठिकाणी पुढे येत असतं आणि नेहमी आपल्या सगळ्यांचा साथ आम्हाला ह्या विविध कार्यक्रमाला त्या ठिकाणी लाभतच असते. आणि परत एकदा यावर्षी सालाबादाप्रमाणे आम्ही जाधवर सायन्स फेअर हा कार्यक्रम त्या ठिकाणी घेतोय. आपल्या विद्यार्थ्यांसाठी आपण राजकीय क्षेत्रासाठी युथ पार्लमेंट सारखे कार्यक्रम असतील, जाधवर फेस्टिवल सारखा कार्यक्रम असेल. सध्या जाधवर फेस्टिवलचा कार्यक्रम मागील 4 डिसेंबर पासून चालू झाला, तो 23 डिसेंबर पर्यंत चालणार आहे. अनेक मोठमोठे हिरो हिरोईन्स त्या कार्यक्रमाला येत आहेत. एवढंच नाही, आतापर्यंत 18,500 विद्यार्थ्यांचे त्या ठिकाणी परफॉर्मन्सेस पार पडलेले आहेत आणि 23 तारखेपर्यंत अजून काही त्या ठिकाणी ते होतील. त्याचबरोबर स्पोर्ट्स फेस्टिवल हा 18 तारखेपासून चालू होतोय. म्हणजे प्रत्येक क्षेत्रातला कार्यक्रम आपण घेतोय. आणि मूळ मुद्द्याकडे येत असताना 5वा जाधवर सायन्स फेस्टिवल हा या वर्षी म्हणजे पुढील वर्षी 6 जानेवारी 2024 रोजी आपण त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मला सांगताना आनंद वाटतो की जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय, इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग आणि याच संस्थेच्या ज्युनियर कॉलेजच्या माध्यमातून, त्याचबरोबर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे, Science department, national service scheme unit म्हणजे NSS यांच्या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम याही वर्षी जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर शैक्षणिक संकुल, मानाजीनगर नरे, कॅम्पस 1 या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय. हा कार्यक्रम घेत असताना विद्यार्थ्यांमध्ये संशोधनाची वृत्ती ही वाढावी, विद्यार्थ्यांचं फक्त पुस्तकी किडे करून विद्यार्थी आपल्याला चालणार नाही, तर आता जे तंत्रज्ञान त्या ठिकाणी भारत देशामध्ये आणि जगामध्ये त्या ठिकाणी आता अस्तित्वामध्ये येत आहे, त्याच्यावरती संशोधन चालले, असे काही जाणीवपूर्वक विषय हे आपण त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. हा कार्यक्रम घेत असताना आपण 4 ग्रुपमध्ये हा कार्यक्रम घेतोय.
इयत्ता 8वी ते 10वी ह्याला ए ग्रुप म्हणतोय, 11वी 12वीला B group, under graduate C group आणि पोस्ट ग्रॅज्युएट आणि ओपन फॉर ऑल. म्हणजे हा जो कार्यक्रम आहे हा जे शिक्षण घेतात त्यांच्यासाठी तर आहेच आहे, परंतु जे आता शिक्षण घेत नाही, ज्यांचं शिक्षण आता संपलेलं आहे, याही लोकांना आपण याच्यामध्ये या वर्षीपासून त्या ठिकाणी सहभागी करून घेतोय. गेल्या वर्षीपर्यंत 3च ग्रुप होते, या वर्षी चौथा ग्रुप पोस्ट ग्रॅज्युएटचा आणि ओपन फॉर ऑलचा हा आपण त्या ठिकाणी त्याच्यामध्ये तो चालू केलेला आहे. आज जर आपण पाहिलं तर जवळजवळ 1 लाख रुपयाची बक्षिसं या चारही ग्रुपमध्ये त्या ठिकाणी प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांकाच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिल्या जाणार आहेत आणि ट्रॉफीच्या माध्यमातून उत्तेजनार्थ क्रमांक सुद्धा हा आपण त्या ठिकाणी काढतोय. मला सांगताना आनंद वाटतो की जे आता जे विषय या ठिकाणी घेतलेले ते अत्यंत चांगल्या पद्धतीचे निवडलेले आहेत. जर आपण पाहिलं तर पोल्युशन कंट्रोल असेल, वेस्ट टू वेल्थ असेल, त्याच्यानंतर डिझास्टर मॅनेजमेंटच्या रिलेटेड असतील, electricity generation from natural resources सारखे मुद्दे असतील, त्याच्यानंतर टेक्नॉलॉजी इन इंडस्ट्री असेल, रोबोटिक्स असेल, बायोमेडिकलच्या एरियामधले असतील, innovative skills in health technology आणि स्पेशली डिसेबल्ड स्टुडंटसाठी असेल, असे अत्यंत विविध क्षेत्रामधले विषय हे आपण जाणीवपूर्वक त्या ठिकाणी निवडलेले आहेत. आणि हा कार्यक्रम घेत असताना मला सांगताना आनंद वाटतो की जे विद्यार्थी जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मध्ये त्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत, या गोरगरीब, शोषित, दलित, वंचित समाजामधून जे विद्यार्थी येतात, ज्या लोकांकडे स्वतःचं भांडवल नसल्या कारणानं जे लोक त्या ठिकाणी संशोधन करू शकत नाही. आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की सोनी टीव्हीवरती सुद्धा आता शार्क टँक इंडिया सारखे कार्यक्रम येतात, त्याच्यातल्या नमिता थापड एमक्युअर फार्मास्युटिकलच्या त्या पुण्यातल्याच आहेत. तर यांनी अत्यंत तळागाळातल्या लोकांना सुद्धा, ज्यांच्याकडे काही ना काही संकल्पना होती, अशा लोकांना त्यांनी हजारो कोटी रुपये दिले आणि त्यांचे जे काही पेटंट्स होते किंवा त्यांच्या कंपनीमध्ये ते पार्टनर झाले, त्याचीच एकदम छोटंसं व्हर्जन जे आम्हाला परवडेल असं आम्ही त्या ठिकाणी चालू केलेलं आहे की जे असे गरीब विद्यार्थी आहेत किंवा कोणताही विद्यार्थी ज्यांची स्वतःची आर्थिक परिस्थिती नाही, पण एखादी त्याच्या डोक्यामध्ये संकल्पना आहे, तो एखादं त्या ठिकाणी संशोधन केल्यानंतर त्याचं पेटंट होऊ शकतं आणि पेटंट झाल्यानंतर मग त्यांना पैसे मिळू शकतात, असं जी व्यवस्था आहे ती व्यवस्थेसाठी आम्ही पुढे जात असताना आम्ही त्यांना या वर्षी 10 लाख रुपयाची स्कॉलरशिप आम्ही त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे. अशा विद्यार्थ्यांना आम्ही 10 लाख रुपये वाटणार आहेत, त्यांना संशोधनासाठी प्रोत्साहित करणार आहेत. आणि ते प्रोत्साहन करत असताना जर आम्हाला वाटलं की पुढे त्यांना एखाद्या मोठ्या चांगल्या सायंटिस्टची गरज आहे, चांगल्या मोठ्या मार्गदर्शनाची गरज आहे, कारण तसं मार्गदर्शन करणारे लोक आम्ही असू शकू नसू शकू किंवा आमच्या संस्थेमध्ये तशी काम करणारे लोक असतील किंवा नसतील, तरी देखील आम्ही अत्यंत चांगले टॉपमोस्ट त्यांना लोक त्यांच्या मार्गदर्शनासाठी द्यायचे, त्यांचं पेटंट तयार करायचं, ते पेटंट विकायचं आणि ते विकल्यानंतर 50% पैसे हे विद्यार्थ्यांना मिळतील आणि 50% पैसे हे संस्थेला मिळतील, कारण सगळा जो काही भांडवली खर्च असणार तो संस्था त्या ठिकाणी करणार आहे, सगळे कष्ट संस्था त्या ठिकाणी घेणार, त्याच्यामुळं 50% त्यांना आणि 50% संस्थेला अशा पद्धतीची स्कॉलरशिप रुपये 10 लाख रुपयाची आपण त्या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्याच्यामध्ये तो जाहीर करतोय. हा कार्यक्रमाची जी काही रजिस्ट्रेशन आहे याच्यासाठी या पॅम्फलेटमध्येच आम्ही QR code दिलेले आहेत. याच QR code वरती स्कॅन करून आपले जे विद्यार्थी आहेत ते त्यांचं नाव नोंदणी वगैरे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी करू शकतात. सोलो एंट्री जरी आहेत किंवा ग्रुप एंट्री जर कोणाला पाहिजे असतील तर त्याही याच्यामध्ये उपलब्ध आपण करून दिलेल्या आहेत. सगळ्या पार्टिसिपेंट विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी सर्टिफिकेट्स त्याच्यामध्ये मिळतीलच, परंतु याच्यामध्ये 4 जानेवारी 2024 ही शेवटची डेट असणार आहे की ज्या डेटला सगळे विद्यार्थी त्या ठिकाणी त्यांची नाव नोंदणी करू शकतात. आणि 6 जानेवारीला म्हणजे शनिवारी 6 जानेवारी 2024 ला हा कार्यक्रम संस्थेच्याच ग्राउंडवरती त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तिथेच सगळे विद्यार्थी त्यांचे जे काही प्रोजेक्ट्स आहेत ते प्रोजेक्ट्स त्या ठिकाणी ते घेऊन येतील आणि त्याच्यामध्ये तिकडे त्यांना जागा दिली जाईल आणि त्या जागेच्या वरती तिकडं त्या सगळ्या गोष्टी ठेवल्या जातील. याचं जे परीक्षण आहे हे परीक्षण करत असताना सद्यस्थितीमध्ये जे सायन्सच्या क्षेत्रामध्ये अत्यंत चांगले चांगले प्रोफेसर्स म्हणून ज्यांनी कामं केलेले, ज्यांचं संशोधन चांगलं आहे, ज्यांनी रिसर्च पेपर लिहिलेले, ज्यांची त्याच्यामध्ये PhD झालेली आहे, असे काही प्राध्यापक पुणे विद्यापीठाचे, असेच काही प्राध्यापक COEP चे, असेच काही प्राध्यापक मोठ्या संस्थांमधले जिथे चांगले म्हणजे मोठ्या संस्थांमध्ये म्हणण्यापेक्षा ज्यांचा स्वतःचा वैयक्तिक अनुभव चांगला आहे या क्षेत्रातला, असे मान्यवर याचं परीक्षण त्या ठिकाणी करणार आहे. आणि निकाल जो आहे हा त्याच दिवशी जाहीर केला जाईल. परंतु याचं जे बक्षीस वितरण आहे हे बक्षीस वितरण 28 तारखेला म्हणजे 28 जानेवारीला त्या ठिकाणी आपली युथ पार्लमेंट असते, आपल्या सगळ्यांना माहितीच असेल यावर्षी जी 7वी युथ पार्लमेंट आहे 27 आणि 28 जानेवारीला, 28 जानेवारीला शेवटच्या समारोपाच्या सेशनमध्ये त्या ठिकाणी याचं बक्षीस वितरण हे त्याच्यामध्ये होणार आहे. अपेक्षा आहे की याच्यामध्ये यावर्षी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी उपस्थित राहतील, कारण त्या पद्धतीची चर्चा चालू आहे.